महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून महानगरपालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांची स्मार्ट स्टुडंट एक्झाम घेऊन त्यामधील टॉप 10 विद्यार्थ्यांची निवड ISROला भेट देण्यासाठी करण्यात आली होती. या विद्यार्थ्यांनी Vikram Sarabhai space centre, Thumba, Trivandrum, Thiruvananthapuram, Kerala येथे भेट दिली. मनपा आयुक्तांनी बालदिनाच्या दिवशी विद्यार्थ्यांना विमानाने थेट केरळला पाठवले होते. विद्यार्थ्यांनी प्रथमच विमान प्रवास केला होता. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी आपला अनुभव सर्वांसोबत व्यक्त केला.
नमस्कार, मी ज्ञानदेव सांगळे, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये कार्यक्रम अधिकारी आहे. आज मी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक महोदय माननीय जी श्रीकांत साहेब यांच्या संकल्पनेतून स्मार्ट स्टुडंट एक्झाम घेतलेल्या परीक्षेमधून जे टॉप 11 विद्यार्थी निवडलेले आहेत, या विद्यार्थ्यांना घेऊन विक्रम साराभाई स्पेस सेंटर रॉकेट प्रक्षेपण ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी केरळ राज्यामध्ये थुंबा तिरुअनंतपुरम या ठिकाणी आलेलो आहेत. या ठिकाणी आपण बघतोय, या ठिकाणी आपण पाहतोय जे GSLV satellite centre आहे, त्यानंतर GSLVची दुसरी प्रतिकृती आहे आणि PSLV आहे आणि जे की आता याच्यावर काम केलं जातं ते NGLVची सुद्धा इथं या ठिकाणी प्रतिकृती लावली. आमच्या महानगरपालिकेच्या शाळेतले हे विद्यार्थी आहेत आणि या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. तर आता आपण या डायरेक्ट विद्यार्थ्यांनाच विचारू की आपल्याला कसं वाटलं ही भेट देऊन. बेटा, तुझं नाव काय आहे?
आरोही.
तुझ्या शाळेचं नाव काय आहे?
मनपा प्राथमिक विद्यालय, सिडको N7, Chhatrapati Sambhajinagar.
बरं, तुला या ठिकाणी भेट देऊन कसं वाटलं?
म्हणजे मला खूप छान वाटतंय आणि स्पेसबद्दलची सगळी माहिती मिळाली. स्पेसबद्दल जी मनात शंका होती ते आता डाऊट ते क्लिअर झाले. स्पेस आणि रॉकेटबद्दलची माहिती मिळाली. आता पुढे वुमन्सला पण पाठवणार आहे स्पेसमध्ये, त्याचीसुद्धा माहिती मिळाली.
ओके बेटा, तुझी या स्पेस सेंटरला भेट देण्यासाठी निवड कशी झाली?
सरांनी म्हणजे जी श्रीकांत सरांनी आमच्या शाळेमध्ये सर्व महानगरपालिकेच्या शाळेमध्ये एक स्मार्ट स्कूल टू बेस्ट स्कूलमध्ये म्हणून एक परीक्षा ठेवली होती. त्यामध्ये 600 प्रश्नांची क्वेश्चन बँक दिली होती. त्यावरती शाळास्तरीयवर परीक्षा झालेल्या विद्यार्थ्यांची निवड झाली. त्यांची सिटी लेवलवर परीक्षा झाली आणि त्यातून आम्ही टॉप 11 तयार झालो.
ओके, छान. बेटा, तुझं नाव काय आहे?
सोहम सुरसे.
सोहम सुरसे. कोणत्या वर्गात शिकतो तो?
आठवी.
आठवी. शाळेचं नाव?
मनपा शाळा विटखेडा.
विटखेडा. तुला कसं वाटलं या स्पेस सेंटरला भेट देऊन?
सर, खूप छान वाटते.
खूप छान वाटतंय. काय काय पाहिलं तू?
सर, रॉकेटच्या आतमधले
पार्ट
पार्ट्स वगैरे, अजून सॅटेलाइट्स.
तुझ्या शाळेचं नाव काय?
मनपा प्राथमिक व माध्यमिक विद्यालय, नारेगाव.
तुला येथे भेट देऊन कसं वाटलं?
मला खूप चांगलं वाटलं. इथे आम्हाला वेगवेगळे रॉकेट, त्याचे प्रकार बघायला मिळाले आणि त्याच्याबद्दल आम्हाला इन्फॉर्मेशन पण मिळाली.
बर, हो. काय काय पाहिलं तू आतमध्ये?
आम्ही सॅटेलाइट्स आणि वेगवेगळ्या ग्रहावर आपले वजन आणि आपल्या वजनात कसं कसं वेगळं पण आहे ते पाहिजे.
हां, बर. तुझे आई वडील काय करतात?
माझा आई
हो, बर. हाऊस वाईफ आहे,
हाऊसवाईफ आहे आणि माझे वडील स्टील फर्निचर काम करतात.
काम करतात. तुझं नाव काय आहे?
अक्षरा.
काय?
माझं नाव अक्षरा इटेकर आहे.
समोर. हां,
माझ्या शाळेचं नाव मनपा प्राशाळा विटखेडा, छत्रपती संभाजीनगर.
बर. तू इथं भेट द्यायला कशी काय आली?
आयुक्त साहेबांनी smart school to best school या उपक्रमातून स्मार्ट स्टुडंट एक्झाम घेतली होती.
हां,
त्यात टॉप 11मध्ये मी आहे.
ओके. तुला भेट देऊन कसं वाटलं बेटा आता इथं?
सर, खूप छान वाटलं. इथे आम्हाला समजलं की रॉकेटमध्ये रॉकेटचे वेगवेगळे प्रकार असतात, त्याचे 4 भाग असतात, त्याच्यात सॅटेलाईट वगैरे असतात.
हां, बर. हां,
आणि आता पुढच्या वर्षी गगनयान हे आपलं रॉकेट जाणार आहे.
बरोबर.
त्याच्यात पहिले डेमोसाठी एक हे जाणार आहे, रोबोट जाणार आहे आणि नंतर मग त्याच्यात आपले ह्युमन जाणार.
रोबोट. Okay, good. Kalyani कोणत्या वर्गात शिकते तू? आठवी. तू या ठिकाणी भेट द्यायला आली, तुला आता भेट देऊन कसं वाटतंय?
खूप चांगलं आहे.
खूप चांगलं वाटतं. काय पाहिलं बरं तू आतमध्ये?
तर ते RLV बघितलं, ते कसं लॉन्च होतं, कसं ते सॅटेलाइट सोडतं, त्याच्यामध्ये मग खाली येतं, एकदम स्पीडने
हा हा हा, बर. फील्ड आल्यानंतर ते कुठं पडतं?
येतं समुद्रामध्ये.
समुद्रामध्ये. त्याच्यामुळेच हे प्रेक्षक जे काय घेतलेलं सेंटर ही निवड केलेली आहे की जवळ याचा समुद्र असल्यामुळं जे की आपण पाहतो इकडं जे आपल्याला हे जे पुष्प लॉन्चिंग व्हिकल जे आहे या व्हिकलवर बस त्या याला ठेवलं जातं रॉकेटला आणि ते वरती आकाशामध्ये जातं आणि ते सोडल्यानंतर ते वापस येतं.
निवड केली.
परंतु ते ज्यावेळेस रॉकेट वरती आहे तेवढ्यापर्यंत थांबल्यानंतर मात्र पडल्या तर कुठं पडतंय? समुद्रामध्ये पडतंय. आणि इकडे सगळा भाग आहे, म्हणून आपण या ठिकाणी किंवा माननीय भारत सरकारने ही जागा निवडलेली आहे. सगळ्यात पहिलं हे विक्रम साराभाई स्पेस सेंटर आहे. आज आमच्या महानगरपालिकेच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी भेट दिली आणि माननीय आयुक्तांची आमच्या जी संकल्पना आहे की महानगरपालिकेतले शाळेतले विद्यार्थी कुठेही कमी नाहीत, ते सुद्धा ISRO असेल किंवा नासा असेल अशा सेंटरला सुद्धा भेट देऊ शकतात आणि संशोधन करू शकतात. म्हणून आजच्या या भेटीसाठी मी माननीय आयुक्त सरांचं, माननीय प्रशासक महोदयांचं खूप खूप आभार मानतो आणि थांबतो. चला.